नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. अगदी पहिल्या दिवसापासून, पहिल्या क्षणापासून, म्हणजे जेव्हा राज ठाकरेंचा तो एक जो व्हिडिओ आहे, पॉडकास्ट आहे, त्यातली एक क्लिप व्हायरल झाली ज्यामध्ये राज ठाकरे असं म्हणालेले होते की महाराष्ट्राच्या समोर किंवा मराठी माणसाच्या हितासाठी आमच्यातले सगळे मुद्दे हे क्षुल्लक आहेत. त्यानंतर दोन तासांनी लगेचच उद्धव ठाकरे यांनी एक सकारात्मक प्रतिसाद दिला. त्या क्षणापासून प्राईम टाईम महाराष्ट्र सातत्याने हेच सांगतंय की हे दोन बंधू एकत्र येणार. मग कार्यकर्त्यांमधलं मनोमिलन असेल, कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आंदोलन केलं, त्यावर आपण व्हिडिओ केला. सामनामधनं उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांचे फोटो झळकले, त्यावर आपण व्हिडिओ केला. वाढदिवसाच्या दिवशी आदित्य ठाकरे, राज ठाकरे काका पुतण्यांचा बॅनर झळकला, त्यावर आपण व्हिडिओ केला. सातत्याने आपण जे काही व्हिडिओ केले ते हे दोन भाऊ एकत्र येणार हेच सांगणारे व्हिडिओ केले आणि त्याला अनेक संदर्भही आपण दिले. मग राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली हे सुद्धा आपण सांगितलं, कुठे झाली, काय झाली. एवढंच नाही तर आमचा एक जो व्हिडिओ आहे या व्हिडिओवर काही युट्यूबर्स आहेत की ज्यांनी प्रचंड टीका केली. तो व्हिडिओ सुद्धा आम्ही असा केलेला होता की राज ठाकरे यांनी अमित शहांची भेट नाकारली. त्या व्हिडिओला तुमच्या सगळ्यांच्या खूप छान कमेंट्स आलेल्या आहेत, खूप चांगला प्रतिसाद त्या व्हिडिओला मिळाला. पण काही लोकांना ते सहन झालं नाही आणि त्यांनी त्यावर टीका केली. पण तरीही आम्ही आमच्या मुद्द्यापासून मागे हटलो नाही. आणि आज अखेर मला आत्ता जो मी व्हिडिओ करतोय तो यासाठीच करतोय की जे आम्ही सातत्याने म्हणत होतो ते अखेर खरं ठरलेलं आहे. हे दोन भाऊ एकत्र येत आहेत. पाच जुलैला दोघंही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे मराठीच्या मुद्द्यासाठी हिंदीच्या सक्तीच्या विरोधामध्ये एकत्र येऊन मोर्चा काढतायत. आणि हे दृश्य हे तमाम महाराष्ट्रासाठी एक मोठी बातमी आहे. तमाम महाराष्ट्रासाठी, तमाम मराठी माणसासाठी एक आनंदाचा क्षण असणार आहे. नेमकं पाच तारखेला काय होणार आहे, हे कसे एकत्र येत आहेत, काय मुद्दा आहे आणि यांच्या एकत्र येण्याने काय होणार आहे हे आपण सगळं बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आणि हो, पाच तारखेला जो मोर्चा हे दोघं हिंदी सक्तीच्या विरोधात काढतायत, मराठीच्या मुद्द्यावर काढतायत, या मराठीच्या मुद्द्यावर तुम्ही सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होणार का हे देखील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आवर्जून कळवा.
तर मंडळी, जसं मी म्हटलं तसं अगदी पहिल्या दिवसापासून आपण सातत्याने हे सांगत आलो की हे दोन भाऊ एकत्र येणार आहेत. आता तुम्ही म्हणाल की काय ज्योतिषी वगैरे आहात का तुम्ही? तसं नाही आहे. अहो, याला काही हे काही रॉकेट सायन्स नाही आहे किंवा कोणी तज्ज्ञांनी फार काही अभ्यास करून सांगण्याची ही गोष्ट नाही आहे. अगदी कशाला, ट्रम्प तात्या, अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प तात्या यांनी सुद्धा काही सांगायची गरज नाही आहे. म्हणजे कदाचित ट्रम्प तात्यांसमोर जर का हा मुद्दा गेला असता तर ते सुद्धा म्हणाले असते की हे दोन भाऊ एकत्र मी आणतो. अहो, इतकी या दोघांची जी भाषा आहे या वेळेला ही इतकी सकारात्मक होती, यांची बॉडी लँग्वेज इतकी सकारात्मक होती की कोणीही सांगेल की हे दोन भाऊ एकत्र येणारच. आणि म्हणून आम्ही सातत्याने म्हणतोय की हे दोन भाऊ एकत्र येणार. आता त्याला काय कारण झालं आणि कसं झालं? राज्य सरकारने पहिल्यांदा जो एक जी आर काढला तो हिंदीच्या सक्तीचा काढला, म्हणजे पहिली ते चौथीच्या मुलांना हिंदी ही सक्तीची असेल. मग त्या विरोधामध्ये पहिल्यांदा राज ठाकरेंनी आवाज उचलला. राज ठाकरेंचे मनसे आक्रमक झाली आणि मनसेने हेही सांगितलं की शासनाने हा जी आर मागे घेतला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, आंदोलन करू, शाळा शाळांमधनं आंदोलन करू. मग त्यानंतर त्या जी आर मध्ये एक बदल करण्यात आला, सक्तीच्या ऐवजी सर्वमान्य अशा पद्धतीचा एका शब्दाचा समावेश त्यामध्ये करण्यात आला. परंतु सगळ्याचा शेवटी अर्थ काय होतो किंवा मागच्या दारांनी ही एक एक प्रकारची सक्तीच झाली होती, त्याला सुद्धा राज ठाकरेंनी विरोध दर्शवला. मग हळूहळू सगळ्या पक्षांनी या बाबतीमध्ये हिंदीच्या सक्तीच्या विरोधामध्ये विरोध दर्शवायला सुरुवात केली. पण प्रत्येकाचं म्हणणं काय राहिलं की हिंदीला विरोध नाही, सक्तीला विरोध आहे. आता राज्य सरकारनी तर हा जी आर काढला, पण याच्यातनं सगळ्यात मोठी अडचण कोणाची झाली तर सगळ्यात मोठी अडचण झाली ती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची. कारण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या शिक्षण मंत्री जे आहेत दादा भुसे, त्यांनी हा निर्णय जाहीर केला. म्हणजे बघा भाजप किती हुशार आहे. निर्णय आहे भाजपाचा, निर्णय आहे देवेंद्र फडणवीसांचा, पण तो जाहीर कोणी केला? दादा भुसेंनी केला. त्यामुळे शिवसेनेला याच्यामध्ये कोणतीच ठोस भूमिका घेता आली नाही. म्हणजे बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आम्ही पुढे नेतो आहोत असं म्हणणाऱ्या एकनाथ शिंदेंना मराठीच्या मुद्द्यावर मात्र काहीही बोलता आलं नाही. बोललं कोण तर अजित पवार म्हणाले. अजित पवारांनी स्पष्ट सांगितलं की पहिली ते चौथी ही जी सक्ती आहे हिंदीची ही आम्हाला मान्य नाही. म्हणजे सरकारमधलाच एक पक्ष तो सुद्धा सरकारच्या या निर्णयाच्या विरोधामध्ये उभा राहिला. आणि या सगळ्याचा परिणाम काय झाला तर राज ठाकरेंनी पहिल्यांदा उद्धव ठाकरेंनी एक पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेमध्ये माझ्या मते प्रकाश पवार जे मराठी भाषा समितीचे ते प्रमुख आहेत, ते आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्रित एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की मराठीच्या मुद्द्यावर आणि हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये आम्ही एक मोर्चा काढतो आहोत सात तारखेला आणि मग त्याच्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन सुद्धा उद्धव ठाकरेंनी केलं. त्याच्या पाठोपाठ लगेचच पुढच्या अर्ध्या पाऊण तासांनी राज ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली आणि राज ठाकरे म्हणाले की याच हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये आम्ही सहा तारखेला मोर्चा काढतो आहोत. सहा तारखेला आता कोण कोण या मोर्चामध्ये सहभागी होत आहे तेही मला बघायचंय आणि आम्ही आमच्याकडनं सगळ्या पक्षांना, मग अगदी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सुद्धा आम्ही मोर्चा सहभागी होण्याला आमंत्रित करणार आहोत, त्यांना सुद्धा आम्ही आवाहन करणार आहोत, त्यांना सुद्धा आमच्याकडनं माणूस पाठवून आम्ही त्यांना सांगणार आहोत की या मोर्चामध्ये सहभागी व्हा. पुढच्या दोन तीन तासामध्ये इतक्या वेगाने घडामोडी घडल्या, कारण आपण काल याच्यावर व्हिडिओ सुद्धा केलेला होता की हे दोन बंधूंचे दोन वेगवेगळे मोर्चे असणार आहेत, म्हणजे मुद्दा हिंदी सक्तीचा, मुद्दा मराठीच्या हिताचा, पण वेगवेगळे मोर्चे काढणार काढले जाणार आहेत. यावर खूप चर्चा झाली, सोशल मीडियावरनं झाली, माध्यमांमधनं झाली आणि त्यानंतर इतक्या वेगाने घडामोडी घडल्या की राज ठाकरे असं आज संजय राऊतांनी या बाबतीमध्ये सगळं स्पष्ट करून सांगितलं की नेमकं पुढच्या चार पाच तासामध्ये काय घडलं. तर काय घडलं, राज ठाकरेंकडनं संजय राऊतांना फोन गेला की आम्ही सहा तारखेला जो मोर्चा करतो आहोत या मोर्चामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी व्हा. संजय राऊतांनी सांगितलं ठीक आहे, मी उद्धव ठाकरेंच्या कानावर घालतो, त्यांच्याशी बोलतो आणि तुम्हाला रिप्लाय करतो. संजय राऊत उद्धव ठाकरेंशी बोलले. उद्धव ठाकरे म्हणाले की हरकत नाही, पण सहा तारखेला आपण सात तारखेला मोर्चा ठरवलाय, सहा तारखेला जर राज ठाकरेंचा मोर्चा असेल तर सहा तारखेला आषाढी एकादशी आहे आणि म्हणून त्यावेळेला आपण तो मोर्चा ठरव न ठरवता आपण सात तारखेला ठरवला. पण समजा राज ठाकरेंचं आपल्याला आवाहन असेल की आपण या मोर्चामध्ये सहभागी व्हावं तर आपण एक करू शकतो, दोन मोर्चे करण्यापेक्षा आपण एकच मोर्चा काढूयात, तो पाच तारखेला काढूयात, म्हणजे आषाढी एकादशीलाही काही अडचण येणार नाही आणि पाच तारखेला आपण करूयात. ही गोष्ट संजय राऊतांनी पुन्हा राज ठाकरेंना फोन करून सांगितली आणि राज ठाकरे एका मिनिटामध्ये तयार झाले. वा, म्हणजे आपण म्हणतो ना की मांगा कुछ थोडासा था लेकिन छप्पर फाड के मिल गया, अशा पद्धतीची अवस्था झाली की राज ठाकरेंनी हे एक्सपेक्टच केलं नाही. राज ठाकरे म्हणाले, म्हणजे उद्धव ठाकरे म्हणाले आपण दोघं एकत्र येऊन मोर्चा करूयात आणि राज ठाकरेंनी तत्काळ त्याला सहमती दर्शवून टाकली. आणि आता पाच तारखेला, पाच जुलैला, तारीख लक्षात ठेवा, पाच जुलैला मराठीच्या मुद्द्यासाठी आणि हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार आहेत आणि एकत्रित हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये मोर्चा निघणार आहे.
या मोर्चामध्ये आता तुम्ही सुद्धा सहभागी होणार आहात का? कारण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे आज अनेक वर्षांनी म्हणजे जवळपास दोन हजार सहा नंतर हे दोघं एकत्र येत आहेत. हे बघा, लग्न समारंभ, मुंज कार्य यामध्ये एकत्र येणं हा खूप वेगळा भाग असतो, पण राजकीय मुद्द्यासाठी जेव्हा एकत्र येत आहेत तेव्हा हा खूप वेगळा मुद्दा आहे, विलक्षण मुद्दा आहे आणि त्यामुळे आणि पुन्हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठीच्या हिताचा मुद्दा आहे. त्यामुळे तुम्ही या मोर्चात सहभागी होणार का हे आम्हाला अगदी जरूर कळवा तुम आमच्या कमेंट बॉक्समध्ये. तर मुद्दा असा आहे की पाच जुलैला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे आता कुठनं तो मोर्चा निघणार आहे हे आता या क्षणाला मला स्पष्ट नाही आहे. तो गिरगावपासून निघणार आहे का हुतात्मा चौकापासून निघणार आहे, फोर्टपासून, तर पण ते कळेलच आपल्याला. पण हे दोघं एकत्र या मोर्चाचं सारथ्य करताना आपल्याला दिसणार आहे. म्हणजे विचार करा ती फ्रेम काय असेल. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे बरोबरीनं चालतायत आणि त्यांच्या मागे मनसेचे पदाधिकारी, मनसेचे नेते, मनसेचे कार्यकर्ते, शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी हे सगळे त्यांच्या मागे आहेत. आणि त्याचबरोबर जो मुंबईतला मराठी माणूस आहे हा मराठी माणूस त्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. पालक, ज्या पालकांना खरंच ही हिंदी सक्ती नको आहे, पहिली ते चौथी, ते पालक मोठ्या संख्येनं सहभागी होतील, विद्यार्थी सहभागी होतील. असा एक सगळा मोठा क्राऊड या वेळेला आपल्याला बघायला मिळणार आहे. पण आपल्या सगळ्यांचं लक्ष, महाराष्ट्राचं लक्ष, मुंबईतल्या मराठी माणसाचं लक्ष टीव्हीकडे त्या दिवशी असेल. ती हीच फ्रेम टिपायला की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र बरोबरीनं चालतायत. केवढा आनंदाचा क्षण असणार आहे मराठी माणसासाठी, बरोबर आहे. आता हे दोघं एकत्र येत आहेत हेच आम्ही तुम्हाला पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत सांगत होतो की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत, पाच तारखेला हे एकत्र येत आहेत. आता यांच्या एकत्र येण्याने काय होणार हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. एक लक्षात घ्या, अगदी दोन हजार सहा मध्ये राज ठाकरेंनी शिवसेना सोडली, अगदी त्या दिवसापासून असेल, जरी त्यांनी मनसे स्थापन केली, त्यांचा एक स्वतंत्र पक्ष स्थापन केला, मधल्या काळामध्ये मनसेला खूप चांगला प्रतिसाद होता, थोडंसं दोन हजार बारा नंतर तेरा नंतर मनसेला उतरती कळा लागली. हे सगळं जरी असलं तरी दोन भावांनी एकत्र यावी याची चर्चा ही सातत्याने होत होती. अगदी दोन हजार चौदा मध्ये झाली, दोन हजार सतरा मध्ये झाली, मधल्या काळातही अनेकदा ती झाली. पण या वेळची गोष्ट काही वेगळी आहे. या वेळची या दोघांमधली जी एक सकारात्मकता आपण बघतोय ना, ती काहीतरी वेगळंच सांगून जातीये.
या सकारात्मकतेमधनं खरं तर आपण अनेक मुद्दे शोधले पाहिजेत. आता हे दोन भाऊ जेव्हा एकत्र येणार तेव्हा काय होणार, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि हा सगळ्यांच्या दृष्टीनं खूप विचार करण्याचा मुद्दा आहे. एक लक्षात घ्या, आता हे दोघे एकत्र येत आहेत, हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये मोर्चाच्या निमित्ताने हे एकत्र येत आहेत. याचा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा परिणाम काय होणार आहे सांगू? महाराष्ट्रातला मराठी माणूस असेल, मुंबईतला मराठी माणूस असेल, या मराठी माणसाला एक तर मुळामध्ये या दोघांनी मराठी माणसाचा विश्वास जिंकलाय. हे दोघं जे म्हणत होते ना की महाराष्ट्राच्या मुद्द्यासाठी, मराठीच्या हितासाठी आम्ही एकत्र येऊ, आता मधल्या काळात जरा चर्चा रेंगाळली होती तेव्हा लोकांना वाटत होतं की हे दोघं एकत्र येत नाहीयेत, पण आता हे दोघं एकत्र येत आहेत. त्यामुळे मराठी माणसाचा जो विश्वास आहे तो मराठी माणसाचा विश्वास या दोघांनी जिंकला, हे पहिल्यांदा आपल्याला मान्य केलं पाहिजे. दुसरं, जो मराठी माणसाला एक लक्षात घ्या, आज मराठी मुंबईतला जो मराठी माणूस आहे किंवा मुंबईतलं जे मराठीपण आहे हे कुठेतरी कमी करायचं, मराठी माणसाला म्हणजे मराठी माणसाचा जो टक्का आहे तो कमी करत करत जायचं, असे जे काही कोणाचे डाव असतील तर त्यामुळे मराठी माणूस हा एक धास्तावलेला असतो. मराठी माणूस एक आधार, कुठला पक्ष आपल्या बाजूने उभा राहतोय याचा शोध घेत असतो. पण या दोघांच्या एकत्र येण्याने एक गोष्ट मराठी माणसाला नक्की मिळाली, तो म्हणजे आधार. की उद्या मराठी माणसावर जर कोणताही अन्याय झाला, मग तो महाराष्ट्रातला असू देत मुंबईतला असू देत, तर हे दोन भाऊ मराठीच्या मुद्द्यासाठी एकत्र येऊ शकतात. हा आधार आणि हा विश्वास मराठी माणसाला या पाच जुलैला होणाऱ्या मोर्चाच्या कृतीतनं मिळाला किंवा मिळतोय असं म्हणायला काहीही हरकत नाही. आता एक लक्षात घ्या, म्हणजे आपण जे एक इमॅजिन करतो की आता हे दोघं खरंच एकत्र येतील का, मग त्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये ते एकत्र येतील का, ब पुढे काय काय होईल वगैरे, आपण आत्ता एवढाच विचार करूयात. एक लक्षात घ्या, ही एक सकारात्मक सुरुवात आहे आणि एक सकारात्मक एक चांगली सुरुवात म्हणून आपण याच्याकडे बघूयात. कारण महापालिकेच्या निवडणुकीमध्ये हे एकत्र येतीलच का हे आत्ता आपण खात्रीने नाही सांगू शकत. याचं कारण असं आहे, एक लक्षात घ्या, निवडणुकीसाठी एकत्र येणं हे अनेक गोष्टी म्हणजे हे किचकट असतं. मग जागा वाटपाचा मुद्दा आहे, पद देण्याचा मुद्दा आहे, त्याच्यानंतर कोण मोठा भाऊ कोण छोटा भाऊ हा मुद्दा आहे, एखाद्या ठिकाणी भाषण करताना पहिलं कोणी करायचं दुसरं कोणी करायचं, हे असे अनेक मुद्दे आहेत. कदाचित या मुद्द्यांवरनं लगेचच सगळीच मतं जुळतील असंही नाही आहे. आणि एक लक्षात घ्या, दोन हजार सहा पासून जसं राज ठाकरे शिवसेनेपासून वेगळे झाले, आज या गोष्टीला जवळपास वीस पंचवीस वर्ष झाली आहेत. त्यामुळे एकदम एका रात्रीत एकत्र येणं हे देखील शक्य नसतं. आणि कदाचित तसं जर घडलं तर त्याच्यामध्ये एक भीती अशी पण असते, त्याची शक्यता अशी असते की आले पटकन जवळ आणि लांबही गेले, हेही होऊ शकतं. त्यामुळे मी म्हणतो की पाच तारखेला मोर्चाच्या निमित्ताने हे जे एकत्र येत आहे त्याच्याकडे आपण सकारात्मकतेने बघूया. आता महापालिकेला एकत्र येतीलच का, तर कदाचित येणारही नाहीत, येणारही नाहीत, कारण कदाचित दोघं महापालिका स्वतंत्र लढवतील, काय जे काय व्हायचं असेल ते होईल. आले तर खूपच चांगली गोष्ट आहे, आले तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप वेगळी दिशा आपल्याला बघायला मिळेल. पण आत्ता आपण तितक्या उड्या मारूयात नको. आता आपण ते येतील का नाही, तर याच्यापुरते एकत्र आलेत, महापालिकेला एकत्र येतील का नाही सांगता येत नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या, यापूर्वी या दोघांची अनेक वेळा चर्चा झाली, पण असं वातावरण कधीतरी आपण पाहिलंय का? दोन्ही पक्षांमधलं एक सकारात्मक वातावरण, दोन्ही नेत्यांमधले जे दोन्ही पक्षांचे नेते आहेत हे अत्यंत सकारात्मक बघितलेत, कार्यकर्ते एकजुटीनं काम करतायत, दोघं पत्रकार परिषदा एकत्र घेतायत, सामनामधनं फोटो झळकतायत एकमेकांचे एकत्र. हे वातावरण काही वेगळंच सांगताय. ते असं सांगताय की महापालिकेला आम्ही कदाचित एकत्र येऊ किंवा न येऊ, आमचे प्रयत्न चालू आहेत, आतून यांचे प्रयत्न चालूच असणार आहेत, पण काही मुद्द्यांवरनं जर गाडं फिसकटलं आणि आम्ही एकत्र नाही आलो तरी एक लक्षात घ्या, आता आमच्या एकत्र येण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि ही खूप मोठी गोष्ट आहे, लक्षात घ्या. दोन भाऊ एकत्र येण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, याच्याकडे आपण अत्यंत पॉझिटिव्हली बघितलं पाहिजे. आता नाही आले तर पुढे मी तुम्हाला लिहून देतो कागदावर, पुढच्या दोन हजार एकोणतीस पर्यंत हे दोन बंधू एकत्र युती करतील. अगदी मला या सगळं आत्ताचं जे हे सगळं चित्र आहे हे बघताना एवढं नक्की वाटतं दोन हजार एकोणतीस पर्यंत हे दोन भाऊ नक्की युती करतील असं मला निश्चित वाटतंय. महापालिकेला करतीलच का? कारण अवधी कमी आहे, वेळ कमी आहे, चर्चा खूप मोठ्या आहेत, त्यामुळे हे पॉसिबल होईलच का? आत्ता शक्यता कमी वाटतीये. पण हे एकत्र येण्याची सुरुवात झाली आहे, हे एकत्र येणार, अगदी युती म्हणून सुद्धा येणार, पण त्याला थोडासा जरी कालावधी लांबला तरी काही हरकत नाही. आणि मला वाटतं मराठी माणूस सुद्धा हाच विचार करेल की हरकत नाही, आत्ता जरी तुम्ही एकत्र आला नाही तरी चालेल, पण भविष्यामध्ये तुमच्या दोघांची युती झालेली आम्हाला हवी आहे, आम्हाला पाहिजे आणि आम्ही त्या युतीकडे बघतो आहोत. त्यामुळे पुढच्या भविष्यामध्ये अजून काही चांगल्या घटना घडतील, चांगल्या बातम्या येतील, पण आत्ता पाच जुलैला हे दोन भाऊ हिंदी सक्तीच्या विरोधात आणि मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येत आहेत. मोर्चा निघतोय हिंदी सक्तीच्या विरोधात. या मोर्चामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी होणार का हे आवर्जून आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.